हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, smita snehal yummy किचनमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवजयंतीनिमित्त घराघरामध्ये गोडाधोडाचे पदार्थ केले जातात. त्यामध्येच आज आपण बनवणार आहोत अवघ्या 10 मिनिटात होणारा मऊसर असा केशरी शिरा. चला तर मग रेसिपी करायला सुरुवात करूया.
इथे मी एक कढई घेतली आहे, ती व्यवस्थित अशी गरम करून घेते. त्याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे तूप घालून घेते. तूप छान गरम झालं आहे. त्याच्यामध्ये आपण काजू आणि बेदाणे मनुके जे असतात ते व्यवस्थित असे फ्राय करून घेऊया. गॅस मीडियम ठेवायचा आहे आपल्याला. आता आपण हे फ्राय झालेले ड्रायफ्रुट्स काढून घेऊया आणि त्या सेम तुपामध्येच आपण 1 वाटी रवा, बारीक रवा जो आहे तो मीडियम गॅसवरती व्यवस्थित असा आपण भाजून घेणार आहोत. हा जास्त ब्राऊन कलरचा करायचा नाही आहे आपल्याला. रवा भाजत आल्यावरती जो सुगंध सुटतो छान असा, तेवढा आला की आपण लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर रवा भाजतोय तोपर्यंत आपण एका साईडला पाणी उकळत ठेवूया. सेम वाटीने आपण 2.5 वाट्या पाणी घेणार आहोत आणि सेम वाटीनेच आपण 1 वाटी साखर घेणार आहोत. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे मी 10 ते 12 केसरच्या काड्या 1 तासभर पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या, ते पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया, जेणेकरून आपल्या शिऱ्याला छान असा केशरी कलर येईल. आता हे पाणी आपण उकळून घेऊया. तर इथे आपलं हे साखरेचं पाणी पण व्यवस्थित असं उकळलेलं आहे. आता आपण ते गॅस बंद करून घेऊया. इथे आपला रवा पण छान असा भाजलेला आहे, छान असा सुगंध आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ते उकळलेलं पाणी जे आहे ते घालून घेऊया, साखरेचं आणि केसरचं. आणि लगेचच हलवून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही. आणि आपण जे ड्रायफ्रुट्स तळून घेतले होते तेही याच्यामध्ये घालून घेऊया. एक अर्धा चमचा छोटा आपण वेलची पूड घालून घेऊया. आता मी वरतून अजून 1 चमचा तूप घालते आहे आणि चिमूटभर खायचा रंग थोडाशा पाण्यामध्ये डायल्यूट करून घेतलेला आहे, विरघळवून घेतलेला आहे, तो पण घालून घेते, जेणेकरून आपल्या ह्या शिऱ्याला छान असा केशरी रंग येईल. आता 2 मिनिटं आपण हा झाकून ठेवूया आणि वाफ येऊन देऊया. आता 2 मिनिटं झालेले आहेत. आपला केशरी शिरा छान असा शिजला आहे. हा अतिशय मौसूद आणि छान असा असतो, व्यवस्थित झालेला आहे आपला हा शिरा. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपला हा केशरी शिरा तयार झालेला आहे. पटकन होतो, काही वेळ लागत नाही या शिऱ्याला. तर तुम्ही या शिवजयंतीला नक्की करून बघा अशा पद्धतीने हा केशरी शिरा. तुम्हाला काढून दाखवते त्याचं टेक्स्चर अतिशय मौसूद असा झालेला आहे. तोंडात घालताच विरघळणारा असा हा केशरी शिरा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.